नमस्कार, A P crime न्यूजमध्ये आपले स्वागत. सुपे उप कृषी उत्पन्न बाजार समिती धान्य साठ्यासंदर्भात व गोडाऊन संदर्भात गैरव्यवहार चालत असल्याबाबत ग्रामस्थांनी सांगितल्यानुसार सजीव संरक्षण आणि जागृती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेने तक्रार दाखल केली आहे. अनेक व्यापारी परवान्यापेक्षा जास्त गहू, मका, तूर, हरभरा, तेलबिया यांचा गुप्त साठा करत असून धान्य दर कृत्रिमरित्या वाढवत आहेत असा आरोप करण्यात आला आहे. या संदर्भात चौकशीचे आदेश झाले आहे, तरी अधिकारी चौकशी करणार का? ग्रामस्थांना, शेतकऱ्यांना न्याय मिळणार का?